नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण निघालेलो आहोत खोपोलीला जायला. खोपोलीला जायला म्हणजे गगनगिरी महाराजांचं तिथे आश्रम आहे आणि ते अतिशय सुंदर आहे. तर तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये सर्व तिथली माहिती तुम्हाला मिळणार आहे, कारण की आजच्या माहिती ब्लॉगमध्ये तिथे कोणत्या प्रकारच्या फॅसिलिटी तुम्हाला मिळू शकतात, तिथे फिरण्यासाठी काय काय आहे किंवा कशा प्रकारे तिथला आश्रम आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. गगनगिरी महाराजांच्या मठाला लागूनच ही पाताळगंगा नदी आहे. अगदी खळखळून वाहत होती, कारण पावसाळा सुरू आहे. पाऊस खूप पडल्यानंतर खूप छान ही नदी खळखळून वाहते. तर अगदी सुंदर तिथला नजारा होता.
आम्ही गगनगिरी महाराजांच्या आश्रमा आश्रमाजवळ पोहोचलेलो आहोत.
इथे संडे असल्यामुळे आज आता संडेला खूपच ट्रॅफिक होती. गाडी लावण्याचा थोडंसं आम्हाला खूप प्रॉब्लेम झालं, कारण की खूप लांबावरती आम्हाला गाडी पार्क करून नंतर आम्हाला चालत चालत निघालो. इथे तुम्हाला बाय बाईकने सुद्धा येता येतो किंवा रिक्षाने सुद्धा तुम्ही इथे प्रवास करू शकता. आपल्या फक्त खोपोलीपासून अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती हे आश्रम आहे. त्यामुळे जवळपासच असल्यामुळे सर्व इथे तुम्ही सहजगत्या दर्शन करू शकता.
आता आतमध्ये जातोय, पण तुम्ही संडेला अजिबात येऊ नका, खूपच ट्रॅफिक आणि
आता आपण आश्रमामध्ये आतमध्ये गेल्यानंतर आपले शूज ठेवण्यासाठी शूज रॅक दिलेले आहे. इथे आपण शूज रॅकमध्ये ठेवून नंतर मग पुढे कुपन आपल्याला इथे मिळू शकतो. महाप्रसादाचे कुपन इथे मिळू शकतात. ते तुम्हाला दहा ते दीड वाजेपर्यंतच्या जेवणाचं कुपन, महाप्रसादाचे कुपन तुम्हाला इथे मिळू शकतात. तर इथे जे जेवण असतं किंवा महाप्रसाद असतो तो अतिशय उत्तम आणि पोटभरीचा असतो. त्यामुळे इथलं जेवणाचे जे आहे ते खूपच छान आहे. त्याचप्रमाणे इथे आश्रमामध्ये तुम्ही गेल्यानंतर आतमध्ये ही समाधीचं जे ठिकाण आहे ते सुद्धा अतिशय सुंदर आहे. हे गगनगिरी महाराजांचं जे समाधीचं ठिकाण आहे खूप छान असं आहे. आपण गगनगिरी महाराजांच्या समाधीचं दर्शन करून झाल्यानंतर ही पाताळगंगा अशी पाहायला मिळते आणि इतकी सुंदर वाहते ना की आपलं मन मोहून घेईल इतकं छान असं पाणी खळखळ वाहत असतं. त्याचप्रमाणे इथे तुम्हाला व माकड सुद्धा खूप आहेत ह्या मंदिरामध्ये, समाधीच्या आश्रमामध्ये. आणि इथलं जे ठिक वातावरण आहे अतिशय सुंदर आहे. आणि इथे ह्या इथे मोफत आयुर्वेदिक उपचार सुद्धा केले जातात, त्याचे ठरलेले वेळ आहे.
मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत म्हणजे आश्रमामध्ये, पण आतून व्हिडिओ करायला परमिशन नसल्यामुळे तुम्हाला आतलं व्हिडिओ काही मिळू शकत नाही. पण बाहेरून खूप सुंदर असं वातावरण आहे बघा, आणि मंदिर तर खूप सुंदर आहे. आरती चालू आहे बघा, हे बघा.
बघितली.
जाऊ शकतो.
तुम्हाला जर इथे राहायला यायचं असेल नाईटला तर तुम्हाला इथे भक्त निवास सुद्धा मिळू शकतात.
काय माहिती.
पर डे पाचशे रुपये असं ह्या भक्त निवास राहण्याचं म्हणजे किंमत राहण्यासाठी तुम्हाला इथे भरू ला भरावी लागू शकते पाचशे रुपये. खूप सुंदर इथलं भक्त निवास आहे. त्याचप्रमाणे इथे आयुर्वेदिक गगनगिरी महाराजांचे सेंटर सुद्धा आहे, मसाज सेंटर सुद्धा आहेत. तर इथे त्याच्यानंतर गोशाळा सुद्धा आहेत, ज्या गाईची वासरं, गाई खूप आहेत इथे. खूप मस्त अशी होते. आम्ही गेल्यानंतर ते जवळ यायला लागले होते, त्यांना असं खायला काय देतोय का, चारा देतोय का बहुतेक करून वाटत असेल. तर ते गोशाळा सुद्धा इथे आहे. त्यानंतर पुढे चालत गेल्यानंतर शिव मंदिर आहे, ते आपल्याला मिनी तर ते म्हणजे प्रति केदारनाथ मंदिर. म्हणजे असं की जसं केदारनाथ मंदिरामध्ये शिवलिंग आहे त्याप्रमाणेच इथे सुद्धा शिवलिंग सेम तशा पद्धतीचं आहे. त्याचप्रमाणे नवग्रहचे सुद्धा इथे आहेत पाहायला मिळतात. त्या आणि इथे गगनगिरी महाराज जिथे ध्यान करतात ते सुद्धा तिथे पाहायला मिळतात. त्याच्यानंतर आपण गुहा दर्शन करण्यासाठी सकाळी आठ ते पाच वाजेपर्यंत तुम्ही इथे जाऊ शकता.
दर्शन मंदिर.
तर इथे फक्त पाच ते दहा मिनिटाचं डिस्टन्स आहे चालताना, फक्त थोडंसं असं उभं चालावं लागतं थोडंसं, पण वरती गेल्यानंतर अतिशय सुंदर अशी गुहा, त्याच्यामध्ये अतिशय सुंदर असं गगनगिरी महाराजांचे समाधीचं ठिकाण आहे. आणि इथे वॉटरफॉल सुद्धा मध्ये मध्ये आहेत. आणि वरती गेल्यानंतर खूप मोठं असं समाधीच्या ठिकाणातून वरून जी गुहा आहे त्या गुहा गुहातून वरून वॉटर फॉल होताना तुम्हाला दिसत आहे. हे जे आहे तिथलं ठिकाण खूप अतिशय गारव्याचं आहे आणि तुम्ही गेल्यानंतर अतिशय सुंदर अशा पद्धतीने तुमचं मन रमून जाणार. फक्त इथे सगळीकडे जाताना लिहिलेलं आहे माकडांना खाऊ घालू नये, मुलांना शांतता ठेवा, कारण हे इथे समाधीचं ठिकाण आहे जिथे आपण फक्त नामस्मरण म्हणा काही करू शकता. आणि जाता येता पाण्याचं तिथे पाणी पिण्यासाठी सुद्धा सोय छान करून ठेवलेली आहे.
आ अशा प्रकारे आम्ही मस्त असं दर्शन केलेलं आहे आणि गुहेमध्ये सुद्धा गेलो होतो. तर आत्ता बाहेर निघालेलो आहोत. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. पण.